जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर बऱ्याच दिवसापासून ज्या गोष्टीची मी वाट पाहत होतो ती गोष्ट फायनली झालेली आहे आणि आपलं फेसबुक मॉनिटाईज झालेलं आहे. मॉनिटायझेशन टूल आपल्याला भेटलेलं आहे. तर ही गोष्ट तिला माहीत नाही आहे, तर चला तिला सांगू. तर
काय हो?
काय करायलीस?
भाजी बनवायची.
तुला माहित आहे का?
काय नाही.
बरं, भाजी काय केलीस?
ही हे करायले वडी.
वाव, तळलीस का ती?
नाही, हे काय तळायची.
खायची नाही सध्या?
हो का? तळायची कशी?
नाही, तळली नाही आणखीन, कच्ची. बरं इकडे बघ, ते बंद कर एक मिनिट. लय मोठी खुश खबरी आहे, अशी नाही कधीच झाली आपल्या संग, पहिल्यांदा झाली. आपण एवढं काम करायलो, आपण एवढी मेहनत करायलो आपण फेसबुकवरती, युट्यूबवरती, त्याचं काय झालंय माहिती आहे का?
मी सांगू?
सांग.
त्याचं मॉनिटायझेशन झालंय ना.
काय
ते काय म्हणतात?
काय काय?
मॉनिटायझर.
हा, मॉनिटायझन मॉनिटायझेशन.
हा, फेसबुकचं मॉनिटायझेशन झालं.
हा, आपल्या फेसबुक पेजला ज्या आपण ज्या गोष्टीची वाट बघू लागलो मॉनिटायझेशन टूल, ते कोणतं? Content monetization. तर कंटेंट मॉनिटायझेशन आम्हाला भेटलंय मित्रांनो. <laughs> सर्वांचे खूप खूप आभार. असंच प्रेम राहू द्या आणि आम्हाला सपोर्ट करा. हा, माझ्या सगळ्याच माझ्या मित्रांना, माझ्या भावांना, बहिणींना, सगळ्या सगळ्या आपले जेवढे आपले माझ्यासोबत आमच्यासोबत जेवढे जुडलेले आहेत तेवढ्या सर्वांचे मी खरंच मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
आभार मनापासून व्यक्त करते.
व्यक्त हा बघा, तर असाच सपोर्ट राहू द्या. व्हायरल करा तुमच्या भावाला, तुमच्या वहिनीला, सगळं असं फुल व्हायरल झालं पाहिजे आपलं गाणं. गाणं झालं पाहिजे, कॉमेडी व्हिडिओ झाले पाहिजे, सगळं आपलं व्हायरल झाल्याची मजा नाही हो. व्हायरल तर होणारच. काम करेगा तो फल मिलेगा ना मेरी जान. <laughs> मित्रांनो, आम्हाला लय नाव ठेवलेत लोकांना. काय काय व्हिडिओ बनवतात नवरा बायको, यायला व्हिडिओ बनवत नाही, काय नाही, कशी कॉमेडी व्हिडिओ बनवत. कसं आहे, आपल्याला जेवढं ते जमतंय तेवढं बनवायचं. आणि हसणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ना. काय हसल्यानं माणसाचं आयुष्य वाढतंय.
मग कोणाचं आयुष्य जर आपण हसविलेलं वाढत असेल तर मग चांगली गोष्ट आहे ना. हा, त्याच्यामुळं मी काय म्हणलं, असे बरेच आपल्यापाशी कंटेंट होते बरं मित्रांनो, एकूण यार हात दुखायला, बरेच माझ्याकडे कंटेंट होते. एखादे म्हणजे कोणते व्हिडिओ बनवायचे, कार्टूनचे व्हिडिओ बनवायचे, नाहीतर मग अभ्यासाचे, त्याच्यानंतर यूट्यूबचे मॉनिटायझेशनचे, फेसबुकचे मॉनिटायझेशनचे व्हिडिओ बनवायचे, सगळं माहिती होतं. हे बनवायचं आणि टाकायचं, व्हायरल होतं. पण आपण कशामुळे फक्त कॉमेडीचं चॉईस केलं माहिती आहे का? हसल्यानं माणसाचं आयुष्य वाढत आहे आणि आपल्यामुळे जर कोणाचं आयुष्य वाढत असेल तर किती भारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, कॉमेडी कंटेंट हे आम्ही चॉईस केलेलं आहे दोघांना मनानं, दोघांच्या मनानं, माझ्या मनानं नाही किंवा तिच्या मनानं नाही. त्याच्यामुळे आम्ही कॉमेडीचे व्हिडिओ बनवतो, बरोबर का नाही?
हा.
मग सगळे खुश राहायचं आनंदात, हा खुश राहायचं, व्हिडिओ बघायचे, लाईक करू वाटलं लाईक करायचे, नाही व्हिडिओ फोटो टाकल्यानंतर कमेंट करायचे, आवडलं तर सांगायचं खराब आहे डिलीट मारा, चांगला आहे छान आहे, कमेंट करायचं तुम्ही. मी काय लाईकचं काय नाही आपल्याला एवढं लाईक कुणी करू नाही करू, रिॲक्शनचं काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं. पण माणसाचं कसं आहे, प्रतिक्रिया कळाली पाहिजे समोरची. आपला तुमचा भाऊ तुमची वहिनी एवढं काम करायला फेसबुकवरती, हा अरे बारा बारा एक एक वाजेपर्यंत झोपत नाही भाऊ मी, व्हिडिओ बनवत असतो आम्ही दोघं पण नाही का, व्हिडिओ कोणता बनवायचा काय असं चालू असते आमची चर्चा. पण आम्हाला काही नाही जर चान्स भेटला तर आम्ही काय करत असतो, जाऊ दे निराश होऊन आम्ही झोपत असतो, मग जाऊ दे हे का नाही रे, मग जाऊ दे.
हा.
आता हिला लय घाम आलाय बघा. <laughs> चालतंय तू बनव मस्त या वड्या खायला, हे कच्च्याच आहे रे, नाही एखादी खाल्ली असती मी आता, बनव जाऊ दे.
तळून दिले.
content monetization tool आपल्याला मिळालेला आहे, त्याच्याबद्दल मी माझ्या सर्व भावांचं बहिणींचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. कारण आपण ज्या गोष्टीसाठी एवढं मेहनत करीत आहोत त्या गोष्टीचं फळ आपल्याला भेटलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. चालतंय, बाय.